सागर शिवाजी खांदवे. मी जगद्गुरू तुकाराम महाराजांचं जे आजोळ आहे लोहगाव, या लोहगावचाच रहिवासी आहे. माझं शिक्षण मी एम ए कंप्लीट केलंय पुणे विद्यापीठातून. सावित्रीबाई पुणे विद्यापीठातून मी दोन हजार तेरा साली एम ए कंप्लीट केलं. तेव्हापासून मला सामाजिक कार्याची आवड लागली. आता परिस्थिती अशी आहे, लोहगावचं लोहगावची जी परिस्थिती आहे, तो इथे जी सुविधा आहेत त्या सुविधा नाही आहेत. मोठ्या प्रमाणात कर गोळा केला जातो महानगरपालिकेतर्फे. आपल्या लोहगावातून जवळजवळ दीडशे कोटी रुपये दर वर्षाला महानगरपालिकेला कर जातो. लोहगाव असेल, वाघोली असेल, वडगाव शेरी असेल किंवा बर्माशेल असेल, या भागाचा जर विचार केला तर मग हा निधी जवळजवळ अडीचशे तीनशे कोटीपर्यंत जाईल. पण त्या प्रमाणात सुविधा आपल्या भागाला मिळालेल्या नाही. त्या पद्धतीने हा विषय लक्षात आल्यानंतर मी या सम- अ, समाजकार्यामध्ये आलो. लोहगावातील जे मूलभूत सुविधा आहेत यांची वानवा बघितली. याबाबत मी महानगरपालिकेकडे अ, पाठपुरावा करू लागलो. त्यानुसार मी त्यांना निवेदनं दिली आणि ते काम शंभर टक्के करून घेण्याचा मी प्रयत्न केला. आता झालंय असं की मोठ्या प्रमाणात लोक उभे राहिलेत आपल्या या महानगरपालिकेला. गेली नऊ वर्ष महानगरपालिका झाली नव्हती. मोठ्या प्रमाणात लोक उभी राहिलेत, परंतु याच्यामध्ये पैसेवाले जास्त उभे राहिलेत असं कळतंय. तर ही जसे दादा म्हटले की ही जनशक्ती विर- विरुद्ध धनशक्ती असं व्यवहार आहे. धनशक्ती ही मोठ्या लोकांची, ते लोक तुमच्या संपर्कात राहणार नाहीत. आज तुम्हाला सोळा तारखेपर्यंत तुमच्या बरोबर राहतील, तुम्हाला भेटतील, पाया पडतील, पण तिथून पुढे ते तुमच्या बरोबर राहणार नाहीत. परंतु आम्ही सामान्य कार्यकर्ते आहोत आणि सामान्य कार्यकर्ते तुमच्यासाठी ट्वेंटी फोर बाय सेवन तुमच्या कामांसाठी अवेलेबल असू. आमच्या पॅनलमध्ये ज्ञानेश्वरजी पौळ, अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे उमेदवार आहेत. ते ड गटातून अ, उमेदवारी त्यांनी भरलेली आहे. मी ब गटातून नागरिकांचा इतर मागासवर्ग या भागातून उमेदवारी भरलेली आहे. तरी माझं मतदारांना आव्हान असेल की लोहगावच्या विकासासाठी, लोहगावचा गुणवत्तापूर्ण विकास, बघा विकास होतोय, प्रत्येक जण विकासाचा वादा करणार आहे तुमच्याकडे येऊन, परंतु गुणवत्तापूर्ण विकास झालाय, एखादा रस्ता पूर्ण झालाय तो टिकायला दहा वर्ष तरी निदान टिकला पाहिजे. पण आता काय होतंय, रस्ते होतात पण वर्षामध्ये सहा महिन्यामध्ये ते खराब होतात. तर मी आवाहन करू इच्छितो की जर तुम्ही मला महानगरपालिकेत पाठवलं तर या लोहगावचा, वाघोलीचा, सोमनाथ नगर, सोपान नगर, विमान नगर आणि बर्माशेल या भागाचा मी गुणवत्तापूर्ण विकास करून दाखवेल. धन्यवाद.